दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प police ठाण्यात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिला अधिकारी, अंमलदार आणि महिला होमगार्ड यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे नेतृत्व वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे यांनी केले. त्यांनी सर्व महिलांना पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. महिला दिनानिमित्त police उपनिरीक्षक मिथाली कोळी यांना प्रभारी police अधिकारी म्हणून नेमण्यात आले आणि इतर महिला अंमलदारांना ठाणे अंमलदार, गोपनीय आणि crime विभागाचे कामकाज सोपवण्यात आले. या उपक्रमाद्वारे महिला कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात सहाय्यक police निरीक्षक शिवाजी आहेर, police उपनिरीक्षक प्रवीण देवरे, अनिल पवार, राहुल बडकवडे, बबिता म्हसदे, सुजाता शहाणे, सविता धांडे, रोहिणी खकाळे आणि माधुरी सानप यांसह अनेक महिला अधिकारी उपस्थित होत्या. भास्कर सार्वे, दक्ष न्यूज, देवळाली कॅम्प.